नवीन वर्ष सुरू होणार आहे, 2025 संपणार आहे, म्हणून आपल्याला आपल्या या 2025ला रामराम करण्याआधी नवीन वर्षात पदार्पण करण्यासाठी काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे 2026 आपल्याला यापेक्षाही छान जाईल. तर 2026मध्ये आपल्याला काय करायचं आहे, त्यासाठी ही सुरुवात 2025मधून कशी करायची आहे त्यासाठी हा खास व्हिडिओ मी बनवत आहे. तर मंडळी, MysticcalErra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्यावर अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी कायम प्रार्थना करते. त्यामुळे प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आयुष्य एक वर्षात सरलेलं आहे. 2025 संपणार आहे, 2026 सुरू होणार आहे. 2025मध्ये काही चांगलं घडलं असेल, काही वाईट घडलं असेल, पण नेहमी चांगलं घेऊन बरोबर जायचं आहे, वाईट मात्र आपल्याला सोडायचं आहे. मग ते वाईट कसं सोडायचं आहे, तर एक लिंबू घ्यायचा आहे, घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवायचं आहे. तेच लिंबू पूर्ण घरावरून अँटी क्लॉकवाईज आणि व्यक्तींवरनं पण अँटी क्लॉकवाईज 7 वेळा उतरवून 4 रस्त्यावर नेऊन, पण ते उतरवताना मात्र बोलायचं आहे की आमच्या घराण्यावर, आमच्या घरातल्या सर्व व्यक्तींवर जे काही नजर दोष आहे, ज्या काही बाधा आहेत, जी काही वाईट नजर आहे, जी काही नेगेटिव्हिटी आहे, ती ह्या लिंबामध्ये जिरून जाऊ देत. आणि ते लिंबू घेऊन 4 रस्त्यावर तुम्हाला नेऊन 4 रस्त्यावर रात्रीचं कापून 4 दिशेला फेकायचं आहे. हे झालं तुमचं 2025मधलं जे काही तुम्हाला मिळाली होती नेगेटिव्हिटी, ती तुम्ही 2025मध्येच सोडली. पण हा रिच्युअल तुम्हाला करायचा आहे लास्टच्या म्हणजे डिसेंबरच्या 31 तारखेला रात्री. मग आता पार्टी करायची की हा रिच्युअल करायचा आहे तुम्ही ठरवा. पार्टी बघा 12च्या आत तुम्हाला हा रिच्युअल करायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर बरोबर रात्री 12 नंतर आपल्या दारामध्ये मेन एंट्रन्सला, मेन डोअरमध्ये दोन्ही साईडला मातीचे पण तुपाचे दिवे लावायचे आहेत. जर तुम्हाला तुपाचे दिवे यासाठी लावायचे आहेत की लक्ष्मीचं आगमन आपल्याला आपल्या घरामध्ये हवे असतं, कायम आपल्याला आपल्या घरामध्ये लक्ष्मी खेळती हवी आहे. त्याच्यासाठी आपल्याला दोन्ही कडे आपल्या दाराच्या बाहेर दोन्हीकडे तुपाचे दिवे लावायचे आहेत. आणि ते दिवे लावताना कायम तिथे दिवे लावताना म्हणायचं की माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर झाली आहे, माझ्या फॅमिलीमध्ये लक्ष्मी स्थिर झाली आहे, हे म्हणत म्हणत तो दिवा लावायचा आहे. हे झालं आपल्याला की आपण जे काही 2025मध्ये घेतलं होतं नेगेटिव्ह ते आपण तिथेच सोडलं, बरोबर. आणि 2026चे स्वागत आपण लक्ष्मीच्या आगमनाने करतोय, त्यामुळे तेही लक्षात ठेवून आपण दिवे लावणार आहोत आपल्या दाराजवळ. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र पहिल्या तारखेला सकाळी आंघोळ वगैरे झाली, पूजा अर्चा झाल्यानंतर आपल्याला आपल्या हातामध्ये दालचिनीची पावडर घ्यायची आहे, दाराच्या बाहेर उभं राहायचं आहे, घराच्या आतल्या भागात तोंड करून, आणि ती जी पावडर आपण हातात घेतलेली आहे ती अशी उजवीकडून डावीकडे ब्लो करायची अशी.
फुंकायची आहे तुम्हाला आणि हे दर महिन्याच्या 1 तारखेला तुम्हाला करायचंच आहे. ते करताना मनामध्ये विचार ठेवायचा, माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी आहे, सगळ्यांची नाती एकमेकांशी छान आहेत, आमच्या घरामध्ये धन, समृद्धी, भरभराट, यश, कीर्ती कायम नांदतंय. हा विचार करायचा आणि ती पावडर ब्लो करायची आहे. आता नवीन वर्षामध्ये आपल्याला करायच्या काही गोष्टी आहेत, तर काय करायचं बरं? नवीन वर्षासाठी तुमचा रोडमॅप काय आहे? काहींना मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, त्यांच्या ऑलरेडी आराखडा तयार असेल. काहींची एक वेगळी इच्छापूर्तींची बकेट लिस्ट तयार असेल. तर काही जण स्ट्रगल करत असतील त्यांच्या लाईफमध्ये की नेमकं काय करायचं आहे. बरं, करायची खूप जिद्द आहे पण पैसा नाही आहे. जिथे पैसा आहे तिथे करण्यास काय करायचं हे प्रश्न आहेत. तर मंडळी, कुठल्याही प्रश्नांना आहारी पडू नका. तुम्ही स्वतःला त्या फ्लोमध्ये सोडून द्या आणि तुम्हाला जे करायचं आहे ना ते करण्याचे तुम्ही मार्ग शोधत राहा. युनिव्हर्स तुम्हाला मदत करेल आणि तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम मात्र तुम्हाला युनिव्हर्स करेल. याच्यामध्ये सुरुवात मात्र इथून करा. आपण एखाद्याला भेटलो की आपण म्हणतो हॅलो, तर रामराम म्हणायला शिका. आपण सकाळी उठलो की सगळ्या घरातल्यांना म्हणतो गुड मॉर्निंग, तर सुप्रभात म्हणा, शुभ सकाळ म्हणायला शिका. इथून सुरू करा की <clears throat> आपण काय बोलतो, आपण कुठल्या शब्दांची एनर्जी आपल्या आयुष्यामध्ये वापरतोय ना, हे फार महत्त्वाचं आहे. एखादी व्यक्ती भेटल्यावर जर त्याला तुम्ही रामराम म्हणताय तर ती रामची energy, positive energy, spiritual energy, divine energy तुमच्या आसपास खेळेल. सकाळी उठून तुम्ही सुप्रभात म्हणताय, तुम्ही शुभ सकाळ म्हणताय, बरोबर? तर ती एक वेगळ्या लयमध्ये येणारी जी शब्दरचना असते ना, ती तुमच्यासाठी काम करते. शब्दांमध्ये स्वतःची एक एनर्जी आहे, विचारांमध्ये एक वेगळी एनर्जी आहे. तुम्ही एखाद्या वस्तूला बघता, त्या वस्तूची एक वेगळी एनर्जी आहे. तर ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की प्रत्येक गोष्टीमध्ये एक एनर्जी आहे आणि त्याचा वापर आपल्याला कसा करायचा आहे आपल्या आयुष्यामध्ये खूप काही छान घडवण्यासाठी. तर सुरुवात शब्दांपासून करा, कारण शब्दच हे मार्मिक आहेत. शब्द आहेत म्हणून इतरांना समजता येतं, इतरांना सांगता येतं, पण शब्द नसतील तर बघा तुम्ही विचार करा या गोष्टीचा. तेव्हा शब्द खूप छान वापरा. अनेक गोष्टी आहेत की ज्या आपल्याला बोलताना आपल्या खूप आपण इंग्लिशचा वापर करतो, पण सुरुवात तुम्ही इथून आपल्या जर मराठीतनं केली किंवा हिंदीमधनं केली, शुभ सकाळ किंवा सुप्रभात. आता साऊथमध्ये सुप्रभातम म्हणतात, बरोबर? आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणणार शुभ सकाळ म्हणा, काय हरकत आहे? आपण मराठी आहे, मराठी असल्याचा माज, हिंदू असल्याचा माज आपण केलाच पाहिजे मंडळी. आले लक्षात? कारण बऱ्याच गोष्टी इथून असतात. जिभेला हाड नसतं, पण जीभ जर ताब्यात ठेवली ना तर खूप छान आपण आपलं आयुष्य घडवू शकतो. ज्यांची जीभ ताब्यात नाही आहे ना, त्यांचं आयुष्य बघा तुम्ही कसं झालेलं आहे. काहींचं आयुष्य तर भयानक आहे ज्यांची जीभ ताब्यात नाही आहे, कारण बोलून ती माणसं त्यांच्या ओटी घेतात त्या गोष्टींना. त्यामुळे आपण मात्र चांगलं बोलायचं.
नवीन वर्षामध्ये ठरवून ठेवा की आपल्याला साधना कुठली करायची, सुरुवात कुठली करायची साधनेची. तर तुम्ही श्री स्वामी समर्थांची चरित्र जे आहे स्वामी सारामृताचं, तर ते तुम्ही रोज 3 अध्याय वाचू शकता. स्वामींचा जप तुम्ही 11 माळी रोज करण्याचं एक वेगळं ध्येय ठेवा की रोज 11 माळी जप हा मला करायचाच आहे. तुम्ही ठरवा की आजपासून माझ्या शरीरासाठी मला कुठला तरी वॉक करायचा आहे किंवा योगा करायचा आहे. ज्यांना काही नसेल, ज्यांना सगळं व्यवस्थित आहे ना, अशा लोकांनी ठरवून ठेवा की 24 तासामधला 1 तास तरी मी माझ्यासाठी देणार. मग त्या तासामध्ये मी काय करू शकते? तर तुम्ही छान गाणी ऐकू शकता, तुम्ही छान स्वतःला सलॉनमध्ये जाऊन पॅम्पर करू शकता. आणि मला तर वाटतं प्रत्येक स्त्रीने स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे, प्रत्येक पुरुषाने स्वतःला पॅम्पर केलं पाहिजे. मंडळी, स्त्रियांना मैत्रिणी तशा कमी असतात, कारण स्कूलच्या फ्रेंड्स मागे राहतात, कॉलेजच्या मागे राहतात, पण पुरुषांचं तसं नसतं. पुरुषांना ते तिथे राहणारे असतात, तिथे त्यांचे कायमचे लहानपणाचे बालपणीचे मित्रमैत्रिणी असतातच, तर त्यामुळे ते कधीच एकटे पडत नाहीत. पण स्त्री मात्र आपलं घर सोडून येते ना, ती थोडी एकटी पडते. पण मग जरुरी नाही आहे की तिने मित्रमैत्रिणी केलेच पाहिजेत, पण ती स्वतःसाठी जगण्याचे अनेक मार्ग आहेत ते ती शोधू शकते. ती पुस्तक वाचू शकते, ती गाणी ऐकू शकते, ती शॉपिंग करू शकते, ती गप्पा मारू शकते आपल्या घरातल्यांबरोबर, ती घरामध्ये वेगवेगळे काहीतरी सजावटीचं काम चालू करू शकते, ती काही क्लासेस ऑनलाईन करू शकते. अनेक गोष्टी बघा करण्यासाठी. इच्छा तिथे मार्ग. तुम्हाला इच्छा हवी की मला हे करायचं आहे आणि मी हे करेन, ही इच्छा हवी. अनेक गोष्टी असतात ना की जेव्हा आपण ठरवतो की काहींना लिखाणाची फार छान लिखाण असतं त्यांचं, त्यांना लिहायची फार आवड असते. अशा व्यक्तींनी आहे ना लिहावं. मी खरं सांगते, अशा व्यक्तींनी लिहावं, कारण जर तुम्ही लिहाल ना तर खूप वेगळे शब्द तुमच्या स्मरणातनं, तुमच्या विचारांमधनं बघा तुम्ही वेगळ्या शब्दांची बांधणी कराल. कारण मी स्वतः एक लेखी, मी स्वतः लिहिणारी आहे. मी शब्दांची सांगड मला अचानक सुचतं, मी लिहिते. आलं लक्षात? मी हिंदी लिहिते, मी मराठी लिहिते, मी चार वेळा लिहिते, मी त्रिवेणी लिहिते, मी कविता करते, म्हणजे मी बऱ्याच गोष्टी लिहिते. आज मी तुमच्यासमोर इतके सारे व्हिडिओ जे मी काही घेऊन आलेली आहे ना, कधीच माझी स्क्रिप्ट नसते बघा, कधीच नसते. मी कधीच स्क्रिप्ट तयारही करत नाही. मला फक्त माहीत असतं मला या विषयावर बोलायचं आहे आणि मी बोलते. पण मी पण एक नियम केला आहे 2026मध्ये मी लिहिणार आहे. जे सुटलंय ना मागे ते मी चालू करणार आहे. तसंच तुमच्या मुठीमधनं जर काही सुटलं असेल ना ते सोडून नका देऊ, कारण मुठी आहेत ना, जेव्हा आपण झाकतो ना तरी पण कुठे ना कुठे त्याची छिद्र असतातच, ते त्यातून सगळं बाहेर येतं, खाली पडतं. पडून नका देऊ, त्याला पकडा आणि लिहिणं चालू करा. ज्यांना लिहायचं आहे किंवा तुमची आणखीन काही इच्छा असतील, तुम्हाला कुठे फिरायचं असेल, चालू करा. अक्षरशः सांगते तुम्हाला की तुमचं मन आहे ना एका वेगळ्या विश्वात तुम्हाला घेऊन जाईल. 2025मध्ये आपले पैसे आपण कसे मोठे करावेत, कसे सेव्हिंग करावेत, ह्याचे काही प्लॅनिंग करा. आपल्या मुलाबाळांसाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण त्यांच्याशी घरात कसं वागायचं आहे, आपण त्यांच्यासमोर काय उदाहरण ठेवत आहोत याचाही विचार करा. म्हणजे 2026, सॉरी 2025 नाही 2026मध्ये आपण काय छान करू शकतो ना, ह्याचा पडताळा करा. सगळ्यात पहिले घरातल्या सगळ्या अडगळी फेकून द्या, त्याची गरज नाही आपल्याला 2026मध्ये आणि नको पण आहेत त्या, त्यामुळे सगळ्यात पहिले तर ते फेकून द्या. आणि आणखीन एक, प्रत्येकाशी प्रेमाने बोला. मनात ग्रज, एखाद्यासाठी द्वेष सोडून द्या. तुम्ही जसे आहात ना तसं देव तुम्हाला देतो. मी हे कायम बोलते. तुम्ही स्लो आहात, तुमच्या आयुष्यात सगळं स्लो मिळेल. तुम्ही चपळ आहात, देव पण तुमचं सगळं व्यवस्थित ऐकेल आणि तुम्हाला जितक्या लवकर देवाला देता येईल ना ते देतील. पण तुम्ही जसे आहात तसे तुम्ही घडता आणि तशी तुमची पुढची पिढी घडते. त्याच्यामुळे आपण काय घडवतो याच्याकडे लक्ष द्या आणि छान राहा. तर 2026 तुमच्या आयुष्यामध्ये खूप सुंदर, खूप सुंदर असं आयुष्य, सुख समृद्धी आणि यश, भरभराट, कीर्ती घेऊन येवो, हीच माझी श्री स्वामी समर्थांच्या चरणी अगदी इच्छा आहे. जे जे हा व्हिडिओ पाहणार आहेत त्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक वेगळी कायापालट होणार आहे. आणि मंडळी, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ देत, सगळ्यांना कळू देत की 2026मध्ये आपण काय करू शकतो आणि काय नाही करायचं. निगेटिव्ह गोष्टी तर सोडूनच द्यायच्यात, आपल्याला करायच्याच नाही आहेत. सो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईकही करा, कॉमेंट करायला मात्र विसरायचं नाही आहे, कारण कॉमेंटमध्ये मला सांगा तुमचा काय नियम ठेवला तुम्ही 2026मध्ये, तुम्ही काय ठरवलंय, तुम्ही काय करणार आहात आणि मागे काय सोडणार आहात, प्लीज मला सांगा. मला वाचायला खूप आवडतं. आणि पुन्हा आपण लवकर भेटू, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.